खे साहेब राज ठाकरे उद्धव ठाकरे बॉलिबल याबद्दल कौटुंबिक कार्यक्रमाने भेटले वेगवेगळे कार्यक्रम भेटले पण आज पहिल्यांदा राजकीय चर्चा हो दोघांमध्ये झाली उद्धव ठाकरे स्वतः राजकीय जर विचार केला तर एवढं सिरियसनेस घेऊन माणस घेऊन पोहोचले आणि तप्पल आधीच चर्चा झाले कस शिवतीर्थावर शिवतीर्थावर माननीय उद्धव साहेब साहेब एकत्र मीटिंग झाली आणि अजून ते काय मिटिंग झाली ते अजून ते बाहेर नाही आलं परंतु आम्ही अंदाज लावतो आम्ही सर्व शिवसैनिक शिवसेनेचे नेते खरंच कार्यकर्ते अंदाज लावतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही, ही युती आता होणार म्हणजे होणार आणि एकदम व्यवस्थित होणार हे दोन भाऊ एकत्र आले तर त्या ठिकाणी एका प्रवक्त्याने सांगितलं की आले तर चांगलेच आहे आणि दुसऱ्या पक्षाचे हरकत नाही म्हणे इतकंच आहे पण आता चांगले म्हणे त्यांच्या मनामध्ये खोट आहे आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये माननीय उद्धव म्हणजे आणि माननीय राजसाहेब हे दोघे एकत्र आले तर खूप मोठा बदल महाराष्ट्रात होणार आहे हे जे चाललंय ना ते तीन सरकार ते तीन चाकी सरकार बनताना इतकं चाललंय म्हणजे तो उठला याच्या बाजूस बोलतो तो उठला याच्यावरून बोलतो आणि जे महाराष्ट्रात जातीपातीचं राजकारण जे सुरू झालेलं आहे ते म्हणजे एकदम विचित्रप्रमाणे चाललेलं आहे आरक्षण मिळत नाही आरक्षणासाठी मग ते आरक्षण त्यांना पाहिजे असतं हे सगळं खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वातावरण वा। खूप खराब झालेलं आहे आणि चोऱ्या मोऱ्या डाके मर्डर हे तर इतके सुरू झालेले देवेंद्र फडणवीस साहेब हे जे आहेत हे मुख्यमंत्रीच आहे पण तो गृहमंत्री पण आहे त्यांच्याच नागपूरला त्यांच्याच बाकी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चोऱ्या मोऱ्या मारहाण खून मर्डर ठेवायला लागले हे बरोबर नाही राजकीय बैठकांचं सत्र सुरू झालंय हो सुरू झालेलं आतापर्यंत राजकीय चर्चा सुरू झाली आणि आता राजकीय चर्चे त्या ठिकाणी आमची बैठक सुद्धा होऊ शकते दसरा मेळाव्याला म्हणजे आमच्या सचिन अय्यर साहेब सचिन भाऊनी त्या ठिकाणी सांगितलं की दसरा मेळावा त्या ठिकाणी निमंत्रित करणार आहेत त्यांना राजसाहेबांना आणि ते येतील खूप मोठ्या मदान खूप मोठं मुंबई नाही महाराष्ट्र बोलत आहे मुंबई गावप्रिय त्याच्यामध्ये आलेलीच आहे मुख्य मुंबई मुंबई ठाणे कल्याण डोंबिवली हे बाकी आसपासचे सगळे महापालिका नंतर पुणे नागपूर संभाजीनगर ही सुद्धा नाशिक हे सोलापूर हे सुद्धा त्यामध्ये आहे आणि म्हणजे एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वातावरण निर्मिती होऊ शकते आणि ते होत आहे नाही आता तो त्यांचा प्रश्न आहे काल काहीतरी चर्चा चालली होती तर म्हणे की ठीक आहे आपण पाहू पुढे चर्चा करू आम्ही वरिष्ठांनी चर्चा करतो असं काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं ठीक आहे ते जे काही असेल पण हे दोन भाऊ एकत्र आले म्हणजे जबरदस्त आपली मुवमेंट आहे पण महाविकास आघाडीची गरज राहणार नाही एकत्र आल्यावर नाही दोघं एकत्र महाविकास गरज राहील की नाही राहील तो दुसरा पुढचा प्रश्न आहे परंतु हे दोन एकत्र महाविकास फायदाच होईल ना फायदाच होईल तो पण राज्य ठाकरे स्वीकारतील काँग्रेस राज ठाकरे प्रश्न म्हणून प्रश्न उपस्थित होत आहेत की बघ उद्धव ठाकरे स्वीकारतील एकत्रपणा दोन्ही एकत्र येतील हे तर ठरलेलं आहे बरं दोघं एकत्र आल्याच्या नंतर स्थानिक पातळीवरले कार्यकर्ते जे आहेत मनसैनिक शिवसैनिक खूप जुळून घेतील का सुरू झालं जुळून घ्या आमच्या तिकडे तर स्वतः माझा स्वागतच त्या ठिकाणी यांनी केलं होतं सुहास दाक्षेचं साहेबांनी माझं एक स्वागतच केलं आणि अमित हा सुद्धा मला सुमित हा मला कायम भेटत असतो आणि आता कार्यक्रमात दोन ते कार्यक्रमात होता आणि गणपतीच्या स्टेजवर त्यांनी मला बोलवलं होतं माझं सत्कार मनसेच्या सुमित खांबेकर यांनी महाराष्ट्रासाठी आणि विशेष म्हणजे तुम्हाला काय वाटतं आता शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची जी कल्पना होती ती कल्पना या दोन्ही भावाची म्हणे खूप वाचन चांगलं

या मी नहीं, नहीं, तर सध्या दिल्लीत नाही आहे परंतु दिल्लीच्या राजकारणाशी संबंध आहे अजून आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की काही म्हणजे महाराष्ट्राने गडबड नाही महाराष्ट्राचे खासदारांनी गडबड नसेल केली कारण पण बाकी दुसऱ्यांनी खासदार केली असं असं परंतु काहीतरी झालं तरी हे मत फुटलेच हे महाविकास आघाडीला थोडा धक्का आहे नाही कोणी तेच त्यांचे भांडणं सुरू झाले महायोजामध्ये खूप प्रचंड भांडण आहे लोक पाहतात विचार करून करतात की इकडे गेलं तर काय होईल इकडे गेलं तर काय होईल कधीच पाहतात ते पण hmm. ते तो आहेच नाही परिणाम म्हणजे काय शोधावं लागेल कोण आहे तर इतक्या सगळ्यांनी मिळून एकत्र काय आणलं तर ते खोन फुटले ते भावं लागले आता काय व्हीप नव्हता ना काल व्हीप ते माहीत पडलं असं पण व्हीप नव्हता ते सगळं चाललं सगळं महाविकास महावित्री जे झाले असेल महाविकास आघाडीचे नाही